वाचनाचं जे वेड आहे माणसाला ते असं वेड पाहिजे बघा. खरं तर आमच्यामध्ये जे वाचन वेड निर्माण झालं त्याचं कारण म्हणजे हे आप्पा. मी नेहमी ज्या ज्यावेळेला आप्पांच्याबद्दल फेसबुकला पोस्ट लिहिली त्यावेळेला मी नेहमी म्हणायचो की आमच्यातलं जे वाचनाचं वेड आहे ते कुठून आलं किंवा आम्हाला जे वाचायचा जो नाद लागला किंवा आम्ही जे साहित्याच्या प्रेमात पडलो त्याचं खरं कारण म्हणजे आप्पा. म्हणजे आप्पांची सवय काय, हातात कसलाही कागद जरी आला तर ते वाचायचं. म्हणजे अशा ह्या सवयीतून आमचासुद्धा एक वाचनाचा वेग वाढला, वाचन विकास झाला. आता बघा ह्या वयातसुद्धा हे साधारण सायंकाळचे आता 6:30 वगैरे वाजलेले आहेत, तरीसुद्धा ते एक कुस्तीवलं एक पुस्तक आहे, ते पुस्तक ते चाळत बसलेले आहे. म्हणजे माणसाकडे खरं तर माणूस हा आजन्म विद्यार्थी आहे असं आपण फक्त म्हणत असतो, पण ते आजन्म विद्यार्थी पण कसं असतं ते आपल्याला आप्पांच्या ह्या वाचन प्रेमातून तुम्हाला दिसेल खरं तर. आणि जुन्या काळातील 7वी पास झालेले आहेत, ते मॅट्रिक झालेले आहेत. आजही शाळेतल्या आठवणी ते सांगतात. त्यांच्या शाळेमधले विद्यार्थी म्हणजे त्यांचा 8 जणांचा ग्रुप होता, त्या 8 जणांच्या आठवणी, शाळेला चालत जाणं, 7-8 किलोमीटर कुंडला शाळा होती, तिथं जायचं शाळेला आणि चालत यायचं, अशा पद्धतीनं त्यांनी. आणि तर्खडकर इंग्रजी म्हणजे ते जे इंग्रजी शिकलेले आहेत अजूनही त्यांच्या म्हणजे लक्षात आहे की तर्खडकरांची पाठमाला, त्यामुळं आम्ही इंग्लिश शिकलो असं ते सांगतात. अशा रीतीनं आपणही तरुणांनो अशा ह्या एका वयोवृद्ध माणसाकडून वाचन वेड किंवा वाचन प्रेमाचे एक आदर्श घेतला पाहिजे आणि आपला जास्तीत जास्त वेळ आपण वाचण्यामध्ये घालवला पाहिजे.